संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या सहाशे चौऱ्याहत्तराव्या संजीवन समाधी महोत्सवानिमित्त इचलकरंजीत आंतरशालेय स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये श्री बालाजी विद्या मंदिर आणि डीकेटीई संस्थेच्या मराठी मीडियम हायस्कूल या शाळांनी प्राथमिक आणि माध्यमिक गटात सर्वसाधारण विजेतेपद पटकावलंय. मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. इचलकरंजीतील श्री नामदेव समाज सेवा मंडळ आणि श्री नामदेव युवक संघटना यांच्या वतीनं दरवर्षी संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या संजीवन समाधी महोत्सवानिमित्त आंतरशालेय स्पर्धा घेतल्या जातात. यावर्षीही चित्रकला, सामान्य ज्ञान, निबंध, बुद्धिबळ, वक्तृत्व, पाठांतर, गायन, वेशभूषा या स्पर्धा झाल्या. यामध्ये शहर परिसरातील एकशे सहा शाळेतील विविध गटातील सुमारे अडीच हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. मान्यवरांच्या हस्ते संत नामदेवांच्या मूर्तीचं पूजन झालं. यावेळी सची हळदे या विद्यार्थिनीनं नामदेव वंदना सादर केली. समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष राजन उरुणकर यांनी सेवा मंडळाच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी मुंबई उच्च न्यायालयातील वकील पद्मनाभ पिसे, नामदेव समाजोन्नती परिषदेचे संदीप लचके, सुभाष मुळे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पाटसकर, रणजित माळवदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्यांना गौरवण्यात आलं. यामध्ये श्री बालाजी विद्या मंदिर आणि डीकेटीई संस्थेच्या मराठी मीडियम हायस्कूल या शाळांनी अनुक्रमे प्राथमिक आणि माध्यमिक गटात सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. कार्यक्रमाला मधुकर खटावकर, अनंतराव कुडाळकर, उमाकांत कोळेकर, चंद्रकांत पाडळकर, अनंतराव बोंगाळे, युवक संघटनेचे अध्यक्ष संदीप कल्याणकर, प्राध्यापक अनिल अवसरे, सरोज उरुणकर, सीमा उरुणकर यांच्यासह शहर परिसरातील समस्त नामदेव समाज बांधव, विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित होते.